Shri Swami Samarth मित्रांनो, लाखो भाविक दररोज स्वामी सेवा करत असतात. स्वामी सेवा करताना काही गोष्टी कायम ध्यानात ठेवायला हव्यात, अन्यथा त्या स्वामी सेवेचा काहीही उपयोग होणार नाही असं म्हटलं जातं. तुम्ही या गोष्टींचे पालन करता का? या गोष्टी लक्षात ठेवायला हव्या. स्वामी भक्तांसाठी पंढरी मानली जाते. लाखो भाविक अक्कलकोटला जाऊन आवर्जून श्री स्वामी समर्थ महाराजांचं दर्शन घेतात. गुरुवारी आवर्जून स्वामींची विशेष पूजा सेवा असंख्य भाविक करत असतात. नित्यनेमाने स्वामींची सेवा करणे, दररोज पूजन करणे हा भाविकांचा नित्यक्रम सुरूच असतो. अनेक जण न चुकता स्वामींचे नामस्मरण, उपासना, स्वामी मंत्राचा जप, तारक मंत्राचे पारायण करत असतात. आपल्या सेवेने स्वामी प्रसन्न व्हावेत, आपल्या इच्छा पूर्ण व्हाव्यात, आपल्यावर स्वामींचा वरदहस्त कायम राहावा असं प्रत्येकाला वाटत असतं. परंतु आपल्या इच्छा, आकांक्षा, संकल्प साध्य होण्यासाठी काही गोष्टी करणे आवश्यक ठरतं. या गोष्टी आवर्जून करायला हव्यात. या गोष्टींचं भान ठेवूनच स्वामी सेवा करायला हव्यात असं सांगितलं जातं. मुळात स्वामींची सेवा करावी हा विचार मनात यायला देखील स्वामींचीच कृपा लागते. आपले पूर्वसुकृत बळकट असावे लागते तरच संतचरण लाभतं. सेवा करायची आहे एकदा का हा विचार मनात रुजला की समजावे या जन्मातील तुमची आणि स्वामींची भेट आता फार दूर राहिली नाही. स्वामी सेवा करताना सर्वप्रथम अंतर्मुख झाले पाहिजे. आपल्या जन्मापासून ते आपल्यासाठी खूप काही करत आलेले आहेत आणि करत राहणार आहेत. मी काय करतो त्यांच्यासाठी हे महत्त्वाचे आहे. नुसते स्वामी स्वामी करून होत नाही, तर त्यांच्या आज्ञेत राहणे, त्यांच्या शब्दांचे पालन करणे, त्यांचा शब्दही खाली पडू न देणे ही खरंच कसोटी आहे. हम गया नहीं जिंदा है याची प्रचिती क्षणोक्षणी आहे. कुणाचीही ओंजळ रिती राहणार नाही. इतके भरभरून सुख समृद्धी आपल्या ओंजळीत स्वामी घालणार आहेत. परंतु त्यासाठी आपण पात्र असायला हवे. आपण तेवढे स्वामीमय व्हायला हवे. अगदी मनाशी एकाग्र आणि तल्लीन होऊन स्वामींची भक्ती करायला हवी, सक्षम व्हायला हवे. आजही अनेकांना स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेचा अद्भुत असा अनुभव येतो. स्वामी म्हणतात, भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. हे स्वामींचे कालातीत अभयवचन असून अशक्यही शक्य करतील स्वामी ही भावकांची अतूट श्रद्धा आहे. इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी कशा प्रकारे स्वामी सेवा, पूजा, भक्ती करावी, कोणत्या गोष्टी लक्षात ठेवाव्यात हे जाणून घेऊया. पुढे जाण्याआधी माझी तुम्हाला नम्र विनंती आहे की तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन देखील प्रेस करा. कमेंट बॉक्समध्ये जय श्री स्वामी समर्थ अवश्य लिहा.
तुमच्या सेवेने स्वामी प्रसन्न व्हावेत असे तुम्हाला वाटते का? तुमच्यावरही स्वामींची कृपा व्हावी असं तुम्हाला वाटतं का? स्वामींनी आपल्याला मार्ग दाखवावा, स्वामींनी आपल्या सर्व इच्छा पूर्ण कराव्यात आणि स्वामींनी त्यांचा वरद हस्त सदैव आपल्या पाठीशी ठेवावा असं आपल्याला सदैव वाटत राहतं. परंतु आपल्याला त्यासाठी काय करायला पाहिजे हे समजत नाही. तर आपण ते पाहूया. नंबर एक, स्वामी सेवा करताना तुम्हाला तुमच्या सर्व वाईट सवयी सोडायला हव्यात. त्यातील सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे खोटे बोलणे किंवा एखाद्याची फसवणूक करणे, वाईट आचरण करणे, खोटेपणाने वागणे या गोष्टी स्वामी सेवा करताना अजिबात चालत नाहीत. अशा लोकांवर स्वामी कधीच कृपा करत नाहीत. असं म्हटलं जातं की स्वामींना स्वच्छ निर्मळ मनाची माणसं आवडतात, जी मुळीच गर्विष्ठ नाहीत, ज्यांना स्वतःबद्दल कसलाही अभिमान नाही. मी स्वामींचा आहे आणि स्वामी माझे आहेत असाच विचार जे लोक करतात, ज्यांच्या मनात येतो तेव्हा स्वामी देखील आपल्याला स्वीकारतात. देवाला मानावे आणि त्याला आवडेल तेच करावे हे परमार्थाचा सार आहे. देह केव्हा जाईल याचा नियम नाही, म्हणून वृद्धापकाळी नामस्मरण करू असं म्हणू नये. भगवंताचा विसर हेच मोठे पाप आहे खरं तर. शुद्ध भावनेशिवाय सर्व व्यर्थ. भोग आणि दुःख यात वेळ न घालवता श्री स्वामी समर्थ मंत्राचा अखंड नामस्मरण करून आयुष्याचं कल्याण करून घ्यावं आणि लोकांना सुद्धा स्वामींच्या सेवेला लावावं. दोन, आपले विचार नेहमी सकारात्मक असावे. काही जण सतत नकारात्मक विचार करत असतात, स्वतःबद्दल आणि इतरांबद्दल नकारात्मक बोलतात. असे लोक कधी यशस्वी होऊ शकत नाहीत. असे म्हटले जाते, या लोकांवर स्वामी कृपा करत नाहीत. ज्यांना स्वतःवर विश्वास नाही त्यांच्या पाठीशी देवपण उभा राहत नाही. स्वामी सेवा करताना आपल्या मुखी नेहमी चांगले शब्द असावेत, चांगले तेच बोलावे, सकारात्मक विचार ठेवायला हवेत. आपण स्वतः सकारात्मक व्हावे, इतरांबद्दल देखील सकारात्मक बोलावे. कोणालाही वाईट बोलू नये, कोणाबद्दल वाईट विचार करू नये आणि सगळे व इतरांच्या भल्यांचा विचार करावा. कोणाचेही वाईट व्हावे असे आपल्या मनामध्ये एकदाही विचार करू नये. नेहमी इतरांचं कल्याण पाहावं. तीन, स्वामी सेवा करताना शिस्तबद्ध असायला हवे. सकाळी लवकर उठून स्नान झाल्यानंतर देवपूजा करावी, आपले नित्यकर्म करावे. कोणतीही गोष्ट करताना ती शिस्तीने करावे. एकदा संकल्प घेतला की तो प्रामाणिकपणे अखंड सुरू ठेवावा. वेळेचे पालन अशा वेळी काटेकोरपणे करावे. म्हणजे एखादा संकल्प केला आणि तो फक्त आजच पाळला गेला, उद्या त्याच्यामध्ये खंड पडला तर अशा वेळी स्वामी प्रसन्न होत नाहीत. एखादी गोष्ट करण्याचा निर्णय घेतला तर ती पूर्ण पार पडल्याशिवाय आपल्या मनाला चैन पडता कामा नये. जर काही कारणास्तव सेवेमध्ये खंड पडला तरी स्वामींची क्षमा मागून आपण ती पुन्हा सेवा चालू करावी. स्वामींना आपल्याबद्दल सगळं काही माहीत असतं. स्वामी आपल्याला समजून घेतात. त्यामुळे जर सेवा करताना खंड पडला किंवा सेवा चुकली तर काही कारणास्तव त्याच्यामध्ये काही बाधा उत्पन्न झाल्या तर स्वामी समजून घेतात. परंतु जाणून बुजून मला स्वामी सेवेचा कंटाळा आला आहे, स्वामींवर विश्वास न ठेवता जर काही सेवा बंद केल्या तर मात्र स्वामी कधीच त्यांची कृपा आपल्यावर करत नाहीत. स्वामी आपल्याला साथ देत नाहीत. त्यामुळे स्वामी सेवा करताना शिस्तबद्ध असावं. कोणतेही कार्य करताना त्याच्यामध्ये शिस्त असेल तर आपल्याला त्याची प्रचिती नक्कीच मिळते. आनंदाने स्वामी सेवा करावे, त्याच्यामध्ये कसलाही कंटाळा करू नये. या उलट जास्तीत जास्त स्वामी सेवा कशी करता येईल, आपल्या श्वासाबरोबर स्वामींचे नाम कसे मुखात राहील याकडे मात्र भक्तांनी अवश्य लक्ष द्यावे. चार. दुसऱ्यांबद्दल वाईट चिंतने, दुसऱ्यांबद्दल विनाकारण जळणे, इतरांच्या पाठून त्यांच्याबद्दल वाईट बोलणे, विनाकारण एखाद्याची बदनामी करणे अशा गोष्टींमुळे आपले कर्म खराब होत असतं. स्वामी अशा मत्सरी लोकांच्या पाठीशी उभे राहत नाहीत. त्यामुळे कोणाचाही द्वेष करू नका. मन चांगले ठेवा, स्वामी सदैव साथ देतील. स्वामी म्हणतात नेहमीच इतरांबद्दल चांगला विचार करावा, दुसऱ्याचे वाईट व्हावे आपल्या मनात सुद्धा येऊ नये. आपले मन नेहमी सकारात्मक विचारांकडे ठेवावे. आपल्या मनामध्ये स्वतःबद्दल, इतरांबद्दल चांगलेच विचार यावेत. जर आपले मन निर्मळ होते, स्वामी देखील आपल्यावर प्रसन्न होतात. पाच. स्वामींवर विश्वास असला की अशक्यही सर्व शक्य होतं. नशिबात नसलेल्या गोष्टी मिळतात असं म्हटलं जातं. स्वामींविषयी तर तारक मंत्रातही हेच आहे की अशक्यही शक्य करतील स्वामी. मात्र हा चमत्कार किंवा अशक्य गोष्टी एका दिवसात होणं शक्य नाही. त्यासाठी स्वामींवर कायम विश्वास ठेवायला हवा. स्वामी सेवा करताना पूर्ण समर्पण आणि विश्वास ठेवा. स्वामी तुमच्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाहीत असं सांगितलं जातं. सहा. स्वामी आपल्यावर कधी कृपा करतील हेही कोण सांगू शकत नाही. परंतु जेव्हा कृपा होते, शुभ आशीर्वाद मिळतात, स्वामींचे अनुभव येतात, तेव्हा जीवन अगदी धन्य झाल्यासारखं वाटतं. सात. स्वामी कृपा प्राप्त होण्यासाठी आपण आपली योग्यता वाढवली पाहिजे. स्वामी नक्कीच शुभ करतील अशी अढळ श्रद्धा कायम ठेवली पाहिजे. स्वामींवरील निष्ठा आणि श्रद्धा कधीही कमी होऊ देऊ नका. आठ. स्वामींवर विश्वास ठेवून सतत नामस्मरण, स्वामी सेवा करत राहा. गरिबांना मदत करणे, मोठ्यांचा मान राखणे, सेवा करणे, लहानग्यांना समजून घेणे, रागावर नियंत्रण ठेवणे, सर्वांशी मैत्रीपूर्ण संबंध निर्माण करणे, मुख्य म्हणजे माणुसकी जपणे, या गोष्टी जे लोक करतात ते स्वामींच्या कृपेस पात्र ठरतात असं म्हटलं जातं.
नऊ. कोणी कसेही वागले तरी त्याच्याशी प्रामाणिकपणे वागत राहा. त्यांच्या आपल्या कृतीवर स्वामी लक्ष ठेवून असतात. आपले कार्य त्यांना समर्पित करावे. स्वामी निश्चित मदत करतील, अशक्यही शक्य करतील असा दृढ विश्वास आपल्या मनात कायम ठेवा. दहा. मूल होऊन स्वामी महाराजांजवळ जावे. भक्ती मार्ग हा प्रेमाचा मार्ग आहे. प्रपंचाकडे प्रेम भगवंताकडे वळवले पाहिजे तरी भक्ती करता येते. सुख दुःख परिस्थितीवर अवलंबून असते. अंतरंग ओळखायला शिका. स्वतःपासून सुरुवात करा. भक्ती म्हणजे स्वामी आणि महाराजांविषयी अत्यंत प्रेम होय. अकरा. मिरच्या, मिरे, मीठ इत्यादी पदार्थ एकत्र करून जसा मसाला तयार केला जातो त्याचप्रमाणे स्वामी महाराजांच्या प्राप्तीसाठी तीन गोष्टींचा मसाला म्हणजे शुद्ध अंतकरण, शुद्ध आचरण आणि अखंड नामस्मरण. श्री स्वामी समर्थ. ज्याला सुख आणि दुःख बाधत नाही तो खरा समाधानी. स्वामी समर्थ मंत्राच्या अखंड नामस्मरणाकडे मन लावावे. देह प्रारब्धावर सोपवावा. महाराजांचा झाला तो देह प्रारब्धावर टाकला, त्यामध्ये परमार्थ होतो, तो आनंदाने करावा. श्री स्वामी समर्थ या मंत्राच्या अखंड नामस्मरणाने काय होणार आहे असे मनात देखील आणू नका. या नामस्मरणात किती शक्ती आहे, अखंड अनुभव आहे, हे नामस्मरण करून पहा. समाधान ही परमेश्वराची खरी देणगी आहे आणि ती मिळवण्याचा खरा उपाय म्हणजे श्री स्वामी समर्थ या मंत्राचा अखंड नामस्मरण. स्वामी महाराजांची प्राप्ती व्हावी असे वाटणे हे जन्माचे सार्थक आहे. आनंदापासून दूर करते ती माया असते. जगणे हे काहीतरी हेतूसाठी असावे. स्वामींना बघण्याची नितांत इच्छा असावी. जीवनाचा एकमेव हेतू असावा. चौदा. संकल्प ही फार मोठी शक्ती आहे. इच्छा जर प्रबळ असेल तर तो घडून येतो. आपल्याकडे खेचून घेतल्याशिवाय राहणार नाही. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा अखंड नामस्मरण करणाऱ्या व्यक्तीच्या मागे पुढे स्वामी असतात. म्हातारपणी आनंद हे मोठे शक्तिपूर्ण औषध आहे. स्वामी महाराज तुमच्या वाचून मला कोणी नाही. ज्या दिवशी मनाने पक्के ठरेल त्याच दिवशी समाधान मिळेल. गुरूंच्या वचनावर विश्वास ठेवून आपण वागावे, त्यातच आपल्या आयुष्याचे सार्थक हित आहे. ज्यांचा आनंद कायम टिकला त्यांच्या जन्माचे सार्थक झाले. हा आनंद श्री स्वामी समर्थ या मंत्राच्या अखंड नामस्मरणातच मिळणार आहे. समाधान ही परमेश्वराची खरी देणगी आहे. ते मिळवण्याचा प्रयत्न आणि उपाय म्हणजे श्री स्वामी समर्थ या मंत्राचा अखंड नामस्मरण. हे जेव्हा साधनांनी लवकर साध्य होत नाही ते नामस्मरणाने लवकर साध्य होतं.
हे नामाने थोडा उशीर लागेल, परंतु कायमचे साधेल. श्री स्वामी समर्थ या मंत्राच्या अखंड नामस्मरणाने मुळापासून सुधारणा होते. आपल्याला अंतिम सुख दाखवतात स्वामी. गुरु प्रत्यक्ष देवच आहे अशी भावना ठेवून आपण वागलं पाहिजे. श्री स्वामी समर्थ मंत्राच्या अखंड नामस्मरणात कर्तव्य केले की जीवनात आनंद उत्पन्न होतो. संतांचे अस्तित्व त्यांच्या देहात नसून त्यांच्या वचनात आहे. गुरु सांगतील तसे वागणे हीच त्यांची खरी सेवा होय. तळमळ लागल्यावर गुरुभेट निश्चित. मनुष्य जन्म येऊनही भगवंताची प्राप्ती झाली नाही तर जीवाचे फार नुकसान आहे. हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटद्वारे नक्की कळवा. तसेच कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. व्हिडिओला एक लाईक करा आणि जास्तीत जास्त स्वामी भक्तांना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.